छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री शिवानी नाईक अप्पी आमची कलेक्टर या मालिकेतून घराघरात पोहोचली. आताही अप्पी आमची कलेक्टर नाव घेतलं की डोळ्यासमोर शिवानी उभी राहते. तिने मालिकेत IPS Aparna Suresh Mane ही भूमिका साकारली होती. या भूमिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. काही दिवसापूर्वीच शिवानीचा साखरपुडा पार पडला. या साखरपुड्याला अनेक कलाकार देखील उपस्थित होते. ती अभिनेता अमित रेखी त्याच्यासोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकतीच या जोडीने इट्स मज्जाला मुलाखत दिली. त्यात त्यांनी शिवानीला झालेल्या ट्रोलिंगबद्दल मोकळ्यापणाने भाष्य केलेलं आहे. त्यात शिवानी काय म्हणाली, चला तर आज जाणून घेऊया. शिवानी अप्पी आमची कलेक्टर यामध्ये तिने IPSची भूमिका साकारली होती आणि या भूमिकेने सगळ्यांचीच मनं जिंकून घेतली. मात्र या मालिकेमध्ये काम करत असताना तिच्या चेहऱ्यावर अनेक पिंपल्स आलेले होते. त्यामुळे अनेकांनी तिला ट्रोलही केलेलं होतं. या दरम्यान इतरांनी काही बोलण्यापेक्षा स्वतः मजबूत राहिली होती. आता इट्स मज्जाला दिलेल्या मुलाखतीत अमित त्या प्रसंगाबद्दल सांगताना म्हणाला, मुळात त्यावेळेस ती स्वतःच खूप स्ट्रॉंग होती. तिला पाठबळ द्यायला तिचे आणि माझे आई-वडीलही, आम्ही सगळेच होतोच. तिला तेव्हा ट्रोल केलं जायचं. पिंपल्स असलेली हिरोईन आम्ही का पाहायची? पण तिने मला तेव्हा देखील एक गोष्ट सांगितली होती. हेच लोक पुढे माझ्यावर खूप प्रेम करतील. असं सकारात्मक राहणं खूप महत्त्वाचं आहे, असं तिने सांगितलं होतं. तो पुढे म्हणाला, आपण त्या माणसाला पाठिंबा देऊ, पण मेंटली काय करणार? समोरच्या माणसाचे विचार आपण बदलू शकत नाही. त्या काळात शिवानीने तिचे विचार कणखर बनवले. वेळी तिची श्वेता शिंदेनी थेरपी देखील केली होती. तिच्या चेहऱ्यावर लीच लावलेले होते. तिला पंचकर्मा करायचे होते. मला आजही शिवानी त्या हॉस्पिटलच्या कपड्यांमधील लूक आठवतो. त्याचं असं म्हणणं होतं की शिवानीला जर त्रास होते तर आपण ट्रीटमेंट करूया. त्यांनी मग तिची ती ट्रीटमेंट प्लॅन केली. ही ट्रीटमेंट फार त्रासदायक होती, असंही शिवानीने सांगितलं. शिवानीचा होणारा नवरा अमित देखील लोकप्रिय कलाकार आहे. त्याने भाग्य दिले तू मला, आई आणि बाबा रिटायर्ड होत आहे, पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेमध्ये काम केलेलं आहे. तर दोघांची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली व शिवानीला ट्रोलिंग जात्याबद्दल तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.